नमस्कार मित्रांनो, आज 9 जानेवारी 2024. मित्रांनो, 9, 10 व 11 जानेवारीला राज्यामध्ये ठिकठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आज 9 जानेवारीला राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला आत्ताच लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी आपण विदर्भापासून या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. विदर्भामध्ये नागपूर, चंद्रपूर, अकोला तसेच अमरावती, वर्धा, भंडारा या सर्व जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आपल्याला आज संपूर्ण दिवसभर हवामान हे ढगाळ पाहायला मिळणार आहे. तर तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो, मराठवाड्याचा जर विचार केला तर या ठिकाणी मराठवाड्यामध्ये देखील बीड, लातूर, धाराशिव तसेच या ठिकाणी परभणी, हिंगोली, या ठिकाणी जालना या जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज दुपारनंतर पाहायला मिळू शकते मित्रांनो. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील आपल्याला हवामान हे ढगाळ पाहायला मिळते व या ठिकाणी सुद्धा आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज ही दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला तर या ठिकाणी सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला पुणे या ठिकाणी आज दिवसभर हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये आपल्याला आज मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच पंढरपूर, वडूज, विटा, कराड या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तसेच आपण पुणे, जेजुरी, दौंड, बारामती या भागाचा विचार केला तर या ठिकाणी सुद्धा आपल्याला दुपारनंतर किंवा रात्री आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळू शकतो. तसेच मुंबई, कल्याण डोंबिवली, इगतपुरी, नाशिक या संपूर्ण भागामध्ये देखील आपल्याला आज मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच मित्रांनो, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सर्व कोकणपट्टीच्या भागामध्ये देखील आपल्याला आज हवामान ढगाळ पाहायला मिळते व मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील होऊ शकतो. तसेच मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर या ठिकाणी नाशिक, इगतपुरी, नंदुरबार, मुंबई, जळगाव, मालेगाव, अहमदनगर, पुणे या भागामध्ये आज आपल्याला प्रामुख्याने मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर 10 जानेवारी व 11 जानेवारीला देखील मित्रांनो राज्यामध्ये अवकाळी पावसाचा जोर हा वाढणार आहे. त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण पुढचा अंदाज घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. धन्यवाद.